शाकाहारी मंडळी हॉटेलमध्ये जेवायला गेल्यास किंवा शाकाहारी मंडळी आपल्या घरी जेवायला येत असल्यास चटकन पदार्थ सुचतो तो म्हणजे पनीरचा. तर पनीरचे नेहमीचे तेच तेच प्रकार नको, आज आपण ग्रेव्ही वगैरे न करता मोठ्या हॉटेलच्या चवीला मात देईल असा जबरदस्त पनीरचा वेगळा प्रकार करतोय. हॉटेलमध्ये ऑर्डर केल्यानंतर छोट्याशा बाउल किंवा कढईमध्ये ते सर्व करतात, प्रचंड महाग असतं, धड दोन जणांनाही पुरत नाही. आज आपण घरात ठेवलेल्या साहित्यात जबरदस्त अशी रेसिपी करतोय. इथे पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलं, त्यामध्ये अर्धा लहान चमचा जिरे घालायचे, एक चिरलेली हिरवी मिरची, तीन चिरलेल्या लसणीच्या पाकळ्या, एक कांद्याच्या छान चौकोनी पाकळ्या करून घेतल्या, एक शिमला मिरचीचे चौकोनी काप केले, टोमॅटोच्या बिया काढून चौकोनी काप केले. त्यामध्ये तीनशे ग्रॅम पनीरचे काप घालायचे. फक्त या भाज्यांपुरतं थोडंसं मीठ आणि अर्धा लहान चमचा कैरी लोणचं मसाला घालायचा आहे. किराणा मालाच्या दुकानात कैरी लोणचं मसाला सहज मिळतो, कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकतात. कैरी लोणचं मसाला नसेल तर काय वापरायचं ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. आता गॅस मोठा ठेवायचा, हलक्या हाताने मिक्स करत करत तीन ते चार मिनटं या भाज्या आणि पनीर आपल्याला टॉस करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला भाज्या किंवा पनीर शिजवून घ्यायचं नाहीये, फक्त यांच्या आतमध्ये मसाल्यांचे आणि मिठाचा फ्लेवर छान उतरला जावा, मस्त स्मोकी फ्लेवर यावा आणि आपल्या भाजीची चव वाढावी यासाठी आपण टॉस करून घेतलं. तीन चार मिनटं टॉस केलं, गॅस बंद करून बाजूला ठेवूया. आज आपण आचारी पनीर करतोय, म्हणजेच कैरी लोणचं मसाल्याच्या फ्लेवरचं पनीर, आचारी पनीर. त्याच्या ग्रेव्हीची तयारी करूया. कढईमध्ये तीन चमचे तेल गरम केलं, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरे, दोन ते तीन तमालपत्र घालायचे. छान खमंग फोडणी झाली की तीन बारीक चिरलेले कांदे घालायचे आणि कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. मोठ्या आचेवर कांदा हलका गुलाबी होईपर्यंत परतला, एक चमचा ठेचलेलं आलं लसूण घालायचं किंवा आलं लसूण पेस्ट घातली तरीही चालेल. आता मात्र कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा, सोबत आलं लसूण पेस्टही परतली जाईल, फक्त खूप ब्राऊन होऊ देऊ नका. कांदा परतत असताना गॅस मध्यम ठेवा म्हणजे पाणी सुटत नाही. इथे पाहू शकतात कांदा छान असा लालसर परतून घेतला. आता गॅस कमी करायचा. अगदी दोन चमचे पाणी आपण यामध्ये घालतोय, कारण आपल्याला यामध्ये मसाले घालायचे, तेलाचा ताव कमी व्हावा यासाठी थोडंसं पाणी घातलं. आता पाव चमचा हळद, एक मोठा चमचा धनेपूड, एक लहान चमचा लाल तिखट आणि दीड चमचा कैरी लोणचं मसाला घालायचा आहे. इथे मी एक चमचा घातला, बाकीचा अर्धा चमचा पुढे घालते. लाल तिखट आणि कैरी लोणचं मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकतात. मसाले घातल्यानंतर छान एकजीव करून मंद आचेवर दीड दोन मिनिटं परतून घ्यायचे. आता तुमच्याकडे कैरी लोणचं मसाला नसेल तर घरात कैरीचं लोणचं असतं, एखाद लोणच्याची फोड आणि थोडासा खार मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि ते तुम्ही घातलं तरीही चालेल. मसाले घालून छान परतून घेतलं. एक मोठ्या आकाराच्या टोमॅटोची प्युरी घालायची. सिम्पली कच्चा टोमॅटो मिक्सरला बारीक करून घेतलाय. टोमॅटो प्युरी घालूनही दीड दोन मिनिटं परतून घ्यायचं.
टोमॅटो प्युरी घालूनही दीड दोन मिनटं परतून घेतलं. रोजच्या आमटीची जी आम वाटी असते रोजची, त्या वाटीने अर्धी वाटी फेटलेलं दही यामध्ये घालायचं आहे. कंपल्सरी दही फेटून स्मूथ करूनच वापरायचं. दही घालताना गॅस अगदी कमी ठेवायचा. फेटलेलं दही घालायचं, सतत मिक्स करत एक उकळी येईपर्यंत कमी आचेवर शिजवून घ्यायचं. म्हणजे दही फाटत नाही, त्याचे दाणे दाणे वगैरे तयार होत नाही आणि परफेक्ट अशी ग्रेव्ही आपली तयार होते. वाटणाच्या नावावर इथे फक्त आपण एक टोमॅटोची प्युरी केली आहे, बाकी काही वाटण घाटण आपण इथे केलेलं नाही आहे. एक उकळी आली, छान असं तेल सुटायला लागलेलं आहे. अजून ही ग्रेव्ही तयार झालेली नाही, आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे तरच परफेक्ट चव मिळते. झाकण ठेवून कमी आचेवर पाच मिनटं ही ग्रेव्ही शिजवून घेऊया. बरोबर पाच मिनटं कमी आचेवर ही ग्रेव्ही शिजवून घेतली. कमालीचा रंग आलेला आहे, काय सुंदर असं तेल सुटलंय आणि घरभर कैरी लोणचं मसाल्याचा सुगंध पसरलेला आहे. ग्रेव्ही किती छान दाणेदार झाली आहे तुम्ही पाहू शकतात. आता गॅस मोठा करून मिनिटभर मी ही परतून घेतली. त्यानंतर आता ग्रेव्ही करण्यासाठी यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आचारी पनीर आपल्याला खूप ड्राय ठेवायचं नाही आहे आणि खूप पातळ करायचं नाही, मध्यम. तर अर्धा ग्लास मी गरम पाणी घातलं. थोडीशी अर्धा टीस्पून कसुरी मेथी यामध्ये चुरून घालायची. हलकीशी गरम केली आहे म्हणजे छान बारीक होते. तर ही कसुरी मेथी घातल्यानंतरही छान एकजीव केलं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आपण पनीर वगैरेमध्ये थोडंसं मीठ घातलंय, बाकी ग्रेव्हीसाठीचं मीठ इथे तुमच्या गरजेप्रमाणे घालून घ्या. आता गॅस कमी करायचा, अर्धवट झाकण ठेवून कमी आचेवर ही ग्रेव्ही एक पाच ते सहा मिनिटं शिजवून घ्यायची. हवं तर मध्ये झाकण उघडून मिक्स करू शकतात. पाच ते सहा मिनिटं आचारी पनीरची ही ग्रेव्ही मस्त शिजवून घेतली. आता टॉस करून घेतलेल्या भाज्या आणि पनीर घालायचं. आपण आचारी पनीर करतोय तर ग्रेव्ही करताना आपण दीड चमचे कैरी लोणचं मसाला वापरला आणि थोडासा कैरी लोणचं मसाला घालून आपण या भाज्या आणि पनीर टॉस केलं, त्यामुळे मसाल्यांचे फ्लेवर्स छान मुरले जातात. शेवटी यामध्ये वरतून थोडासा गरम मसाला घालायचा. गरम मसाला घालणं ऐच्छिक असे आहे, नसेल तर नाही घातला तरीही चालेल. छान एकजीव केलं, झाकण ठेवून कमी आचेवर तीन ते चार मिनिटांची वाफ काढू. तीन चार मिनटं वाफ काढल्यानंतर इथे चमचमीत पाहता क्षणी पटकन खावासा वाटणारा मस्त असं आचारी पनीर आपलं तयार झालेलं आहे. पनीर अजिबात रबरी किंवा चिवट होत नाही. फक्त पनीर घातल्यानंतर तीन चारच मिनिटांची वाफ काढायची. भरपूर अशी कोथिंबीर घालायची. थोडेसे आल्याचे जुलियन्स मी घातले. गॅस आपण बंद केलाय. त्यानंतर दोन ते तीन चमचे दुधावरची फेटलेली साय घालायची. फ्रेश क्रीम असेल तर फ्रेश क्रीम घाला, पण मी दोन चमचे दुधावरची साय घेतली, त्यामध्ये दोन चमचे दूध घातलं, फेटून घेतलं आणि ते घातलं.
ही फेटलेली साय गॅस बंद केल्यानंतरच घालायची. अगदी रिच, क्रीमी आणि मस्त झणझणीत चटकदार हे आपलं आचारी पनीर इथे तयार झालंय. पनीरच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तुम्ही जरूर पहा. हे आचारी पनीर आपण गरमागरम नान, तंदुरी रोटी, पराठा, फुलका, राईस कशासोबतही सर्व करू शकतो. इथे मी लच्छा पराठासोबत सर्व केलेला आहे. माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही एकदा तरी हे आचारी पनीर जरूर ट्राय करा. आचारी पनीरची ही परफेक्ट रेसिपी आहे. मोठ्या मोठ्या ढाबा किंवा हॉटेलच्या चवीला मात देईल अशी जबरदस्त रेसिपी तयार होते. पाहुणे वगैरे आल्याससुद्धा तुम्ही जरूर बनवू शकतात. आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा. YouTubeवर रेसिपी पाहत असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो जरूर करा.